सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
सार्वजनिक गणेश उत्सवाची भावपूर्ण वातावरणामध्ये सांगता करण्यात आली आहे. एकशे एकोणतीस वर्षांचा इतिहास असणाऱ्या सोमेश्वर रंगार गल्ली मंडळाच्या गणरायाचे सकाळी साडेआठ वाजता माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते विधिवत पूजन करून संगमनेरच्या मुख्य विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. यावर्षी मुख्य मिरवणुकीमध्ये मानाच्या नऊ गणपती मंडळांसह एकूण सोळा गणेश मंडळं सहभागी होणार आहेत. तसेच सकाळपासून प्रवरा नदी पात्रामध्ये देखील घरगुती आणि खाजगी गणपतींचं विसर्जन करण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. एकशे तीस वर्षांपूर्वी पुण्यामध्ये सार्वजनिक गणेश उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि त्याच्या पुढच्याच वर्षी संगमनेरमधील रंगार गल्ली असलेल्या सोमेश्वर मंदिरामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या उपस्थितीमध्ये सार्वजनिक गणेश उत्सवाचा प्रारंभ झाला. तेव्हापासून आजपर्यंत दरवर्षी हा उत्सव संगमनेरमध्ये मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहानं साजरा करण्यात येतो. गेल्या दहा दिवसांपासून सुरू असणाऱ्या या उत्सवाची मोठ्या भावपूर्ण वातावरणामध्ये सांगता होत आहे.
सकाळी साडेआठ वाजता माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या संस्थापक जयश्री थोरात, प्रांताधिकारी शैलेश हिंगे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर, तहसीलदार धीरज मांजरे, मुख्याधिकारी राहुल वाघ, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, शहरामधील मान्यवर, मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदींच्या उपस्थितीमध्ये मानाच्या गणरायाचं पूजन करून संगमनेरच्या मुख्य विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली.
अ, सोमेश्वर गणपती मंडळ हे अ, एक मानाचं गणपती संगमनेर येथील आहे आणि अ, प्रथम सुरुवात आम्ही मिरवणुकीची सकाळी आठ वाजता करण्याची पद्धत गेल्या बावीस वर्षाची. गणपतीची तर परंपरा एकशे एकोणतीस वर्षाची आहे. आमची परंपरा आम्ही सुरू केली बावीस सकाळी आठ वाजता मिरवणूक सर्वजण एकत्र येऊन ही सुरुवात करतो. गुलाल वापरायचा नाही, डीजे वापरायचा नाही, लेसर किरण वापरायचं नाही. आपल्या सर्व धर्मांच्या बाबतीत समभाव ठेवायचा, सर्वांना सन्मान सर्वांचा द्यायचा. हे वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचं परंपरा या गणपती मंडळाची आहे आणि ती आम्ही पुढे नेण्याचं काम अ, करतो आहोत. खरं प्रार्थना हीच आहे की आपल्या देशामध्ये बंधुभाव असावा, लोकशाही माध्यमातून हा देश पुढे जावा आणि एक आनंदाचं वातावरण, समृद्ध वातावरण या देशामध्ये, राज्यामध्ये राहावं, हीच या, या, या दिवशी गणपती चरणी प्रार्थना आहे.
या वर्षी महायुतीच्या सरकारलाही जनता निरोप देईल का?
<laughs> आहेच आहे, आता ते तर ते तर ठरलेलंच आहे आणि एकंदर आता राजकारण बोलायची जागा नाही, परंतु ज्या पद्धतीचा कारभार त्यांचा आहे तर तो निरोप द्यावा असाच आहे म्हणजे, आणि जनता निश्चितपणे निरोप त्यांना महायुतीला देणार आहे.
शाविश शेख, सी चोवीस तास, Sangamner. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे.
माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.